नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात तर इथं एक मीटर कापड आहे, यापासून मी खूप सुंदर अशी हँडल बॅग बनवलेली आहे. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला लाईक पण नक्की करा. तर इथं एक मीटरचं कापड मी डबल फोल्ड करून ठेवलेलं आहे. इथं बंद बाजू माझ्याकडून आहे, तर इथं ह्याप्रमाणे मी ठेवलेलं आहे, पाहू शकता इथं. आणि इथं अस्तरसाठी मी एक ब्लाऊज पीसचा प्लेन ब्लाऊज पीस कापड घेतलेला आहे आणि त्यामध्ये इथं मध्ये फोम घालण्यासाठी मी इथं फोम यूज करणार आहे. तुम्ही गोणी असेल तर तुम्ही गोणीसुद्धा यूज करू शकता. तर मी इथं फोम घेतलेला आहे. तर हे कापड मी डबल ठेवलेलं आहे. तर याची रुंदी आहे अठरा इंच, पाहू शकता इथं ह्याप्रमाणे दोन्ही बाजूनी समान माप घेऊन आपण इथं एक लाईन आखून घ्यायची आहे. आणि इथं लांबी घेतलेली आहे सोळा इंच, त्याप्रमाणे मी पूर्ण एक लाईन आखून घेणार आहे ह्याप्रमाणे. तर इथं हे जे लाईन आखलेली आहे ते आपण इथं कटिंग करून घेणार आहे पूर्ण भाग. तर इथं एक भाग आपला कटिंग करून झालेला आहे. तर यामध्ये पुन्हा एक मी माप दाखवणार आहे. तर इथं डबल फोल्डच आहे, पाहू शकता इथं. तर इथं वरील बाजूने पुन्हा एक सहा इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही पट्टीसुद्धा दोन पट्ट्या ह्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्याप्रमाणे आपण मार्किंग करून घ्यायचे आहे आणि हे सुद्धा आपण कटिंग करून घेणार आहे. तर हे कशासाठी म्हणजे ह्या दोन डबल पट्ट्या आहेत, एक मी झीप लावण्यासाठी वापरणार आहे चेन आणि दुसरं मी बेल्ट करण्यासाठी वापरणार आहे. तर त्याच साईजनुसार इथं आपण दोन पट्ट्या ह्या अशा कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर इथं संपूर्ण आपली कटिंग करून झालेली आहे. तर आता इथं मेन फॅब्रिक कटिंग करून झालेलं आहे. तर इथं अस्तर पण मी घेतलेलं आहे. अस्तरसुद्धा त्याप्रमाणे डबल फोल्ड करून आपण जे भाग कटिंग केलेले आहेत तेच ठेवून आपण इथं अस्तरचे सुद्धा सेम त्याचप्रमाणे कटिंग करून घ्यायचे आहेत. तर इथं अस्तरचे दोन भाग झालेले आहेत आणि मेन फॅब्रिकचे दोन भागसुद्धा असे कटिंग करून घेतलेले आहेत मी, पाहू शकता इथं. आणि पुन्हा दोन ज्या पट्ट्या होत्या सहा बाय अठराच्या त्या पण आपण इथं डबल फोल्ड करून अस्तर ठेवायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं हे सुद्धा कटिंग झालेलं आहे. तर आता इथं फोमसुद्धा त्याचप्रमाणे मी कटिंग करून घेणार आहे त्या साईजनुसार. तर इथं आधी अस्तर ठेवायचं आहे, मग त्यावरती फोम ठेवायचा आहे मध्यभागी आणि त्याच्यावरती आपण पुन्हा मेन फॅब्रिकसुद्धा ठेवून ह्याप्रमाणे चारही बाजूने शिलाई देऊन घ्यायचे आहेत आणि उभ्या आणि आडव्या तिरप्या लाईन शिलाई देऊन घ्यायचे आहेत. ह्याप्रमाणे पाहू शकता इथं संपूर्ण आपण इथं शिलाई देऊन घेतलेले आहेत हे दोन भाग आणि ती एक पट्टी होती दहा बाय सॉरी सहा बाय अठराची, तीसुद्धा एक पट्टी मी शिलाई देऊन याप्रमाणे फोम आतमध्ये ठेवून उभ्या आणि आडव्या तिरप्या लाईन इथं शिलाई देऊन घेतलेले आहेत.
इथं संपूर्ण शिलाई देऊन झाल्यानंतर आपण इथं हा एक भाग घेतलेला आहे अठरा बाय सहा इंचाचा. तर इथं पाहू शकता इथं ह्याप्रमाणे अठरा बाय सहा इंचाची ही मधली पट्टी मी घेऊन ह्याप्रमाणे डबल फोल्ड करायचा आहे आणि मधून इथं कटिंग करून घ्यायचं आहे. बरोबर दोन भाग करायचे आहेत. तर इथे ह्याप्रमाणे व्यवस्थितपणे हात आपला ठेवून बघा व्यवस्थित ह्या दोन पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर इथे ह्याप्रमाणे दोन पट्ट्या कटिंग करून झाल्यानंतर आपण बेल्टची कटिंग करून घेऊयात. तर इथं ह्यासुद्धा आपण दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर इथं अस्तरच्या दोन आणि मेन फॅब्रिकच्या सुद्धा दोन पट्ट्या मी घेऊन अस्तर जोडून घेतलेल्या आहे मेन फॅब्रिकला. तर इथं अठरा इंच लांबी आहे आणि रुंदी आहे चार इंच. ह्याप्रमाणे दोन पट्ट्या मी अस्तरला जोडून घेतलेल्या आहेत ह्याप्रमाणे. तर आता इथं फोमच्या मी दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत छोट्याशा, पाहू शकता. छोटासा एक फोमची पट्टी ठेवायची आहे मध्यभागी आणि हे बेल्ट आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आतमध्ये फोमची पट्टी ठेवून आणि हा बेल्ट आपण शिलाई देऊन तयार करून घ्यायचा आहे. तर ह्याचप्रमाणे मी दोन्हीही बेल्ट शिलाई देऊन घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही जाऊन तुम्ही renublousedesign या चॅनलवरती चेक करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही लिंक देईन त्यासुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तिथे दोन्ही बेल्ट आपले शिलाई देऊन झालेले आहेत, पाहू शकता इथं. तर इथं अठरा बाय दहा इंचाचा मी इथं एक पार्ट घेतलेला आहे. तर इथं मध्य बघा फोल्ड करून मध्य काढून घ्यायचा आहे. मध्यापासून दोन्ही बाजूने अडीच इंचवरती मार्किंग करून घ्यायचं आहे ह्या बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा मध्यापासून दोन्ही बाजूने दोन पॉईंट पाच इंचवरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथं ह्याप्रमाणे बेल्ट आपण ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बेल्टच्या दुसऱ्या बाजूने सुद्धा इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, बेल्ट हा मजबूत दिसतो, त्यासाठी इथं दोन्ही बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे बेल्टच्या. तर इथं शिलाई देऊन झालेली आहे आणि इथं याप्रमाणे मार्किंग दाखवलेले आहे, तिथं बेल्ट असे ठेवायचे आहेत आणि बरोबर इथं शिलाई देऊन घ्यायचे आहेत. तर इथं दुसरा पण पार्ट घ्यायचा आहे बॅगचा आणि त्यालासुद्धा आपण सेम त्याचप्रमाणे सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटरपासून दोन्ही बाजूने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यावरती बेल्ट ठेवून आपण याप्रमाणे शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं दोन्ही भागांना आपण बेल्ट जोडून घेतलेला आहे. तर इथं पट्ट्या घेतलेल्या आहेत अठरा बाय तीन इंचच्या. या दोन पट्ट्या आपण इथं जोडून घेणार आहे. त्याप्रमाणे मध्यापासून कट केलेल्या होत्या. तर इथं पाहू शकता इथं तीन इंच रुंदी आहे लांब. तर इथं बेल्टवरती ह्याप्रमाणे उलट बाजूने ठेवायचं आहे आणि ही पट्टी पूर्ण आपण इथं जोडून घेणार आहे शिलाई देऊन. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर इथे ह्याप्रमाणे आपली पट्टी ही जोडून झालेली आहे. तर ह्याप्रमाणे राहिलेलं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे आणि इथं ह्याप्रमाणे शिलाई मार्जिन सरळ करायचं आहे आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. तिथं दाब टीप देऊन गेल्या घेतल्यानंतर काय होतं, फिनिशिंग खूप सुंदर दिसतं. त्यासाठी इथं दाब टीप देणं खूप गरजेचं असतं ह्याप्रमाणे. तर दुसऱ्या पण पार्टवरती आपण सेम त्याचप्रमाणे ही पट्टी जोडून घेणार आहे आणि वरून दाब टीप देऊन घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथं ह्याप्रमाणे दोन्ही भागांना आपण इथं ह्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. तर आता इथं राहिलेला एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घ्यायचा आणि व्यवस्थित करून बघा ह्याप्रमाणे आपण इथं चेन जोडून घेणार आहे. तर चेन बघा जितकी पण आपली बॅगची रुंदी आहे तितकंच आपण चेन घेणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे चेन घ्यायची आहे इतकी लांबीला. तर इथं एक भाग घ्यायचा आहे आणि चेन बघा आपण उलट बाजूने जोडून घ्यायचं आहे. सरळ बाजू आतमध्ये ठेवायची आणि उलट बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि ह्याप्रमाणे इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं मध्ये जो रनर आहे तो जरा पुढं मागं करून शिलाई देऊन घ्यायचा आहे. तर काय होतं शिलाईत बघा रनर हे थोडंसं अडकू शकतं, त्यासाठी इथं पुढं मागं करूनच शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर याप्रमाणे एका बाजूने शिलाई देऊन घेतलेलं आहे. पुन्हा असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक वर दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे तर इथं दाब शिलाई देऊन झालेली आहे. तर आता इथं एक भाग आपला जोडून झालेला आहे चेनला. तर इथं दुसरा भाग पण घ्यायचा आहे आणि ह्याप्रमाणे उलट बाजूने जोडून घ्यायचा आहे. जी पातून बघा सरळ आहे त्यावरती उलट भाग वरचा ठेवायचा आहे आणि ह्याप्रमाणे आपण चेनला जोडून घ्यायचा आहे. तर इथं रनर बघा पुढं करायचं आहे थोडंसं आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे, कारण सुईमध्ये अडकणार नाही याची काळजी घ्यायचं आहे. आणि ह्याप्रमाणे आपले दोन्ही भाग जोडून झालेले आहेत. तर हे सुद्धा आपण थोडंसं दाबून घ्यायचं आहे शिलाई मार्जिन आणि ह्याप्रमाणे वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे जीपवरून. तर इथं चेन बघा आपली जोडून झालेली आहे. राहिलेली एक्स्ट्राची चेन आपण कटिंग करून घ्यायची आहे इथं आणि ह्याप्रमाणे आपली दोन्ही भागाला चेन ही जोडून झालेली आहे. आतून बघा बेल्ट व्यवस्थित ठेवायचा आहे ह्याप्रमाणे आणि दोन्ही भाग आपण एकमेकावरती ठेवून ह्याप्रमाणे शिलाई देऊन घ्यायचं आहे.
तर इथं डबल शिलाई देऊन घ्यायची आहे पुन्हा आणि इथं ह्याप्रमाणे बघा शिलाई दिलेल्या भागावर बरोबर सेंटरवरती आपण इथं चेनचा भाग ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचा आहे मध्यभागी. तर याप्रमाणे ठेवायचं आहे आणि दोन्ही बाजूनी शिलाई देऊन घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे ब-, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूनी शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं दोन्ही बाजूनी शिलाई देऊन झालेली आहे, पाहू शकता इथं. तर आता इथं काय करायचं आहे, तर आता चारही कोपरे बघा ह्याप्रमाणे आपण अडीच अडीच इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याप्रमाणे अडीच इंच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हा कट करून घ्यायचा आहे कोपरा. तर हा कोपरा कट केलेला आपण चारही कोपऱ्यावरती ठेवून बघा मार्किंग करून घ्यायचं आहे आणि चारही कोपरे आपण कटिंग करून घ्यायचं आहे याप्रमाणे. तर चारही कॉर्नर आपले कटिंग करून झालेले आहे. तर इथं पुन्हा एक एक डबल शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण कट केलेल्या ठिकाणाहून आपली शिलाई ही सुटू शकते, त्यासाठी इथं डबल शिलाई देऊन घ्यायची आहे पुन्हा दोन्ही बाजूने. तर इथं शिलाई देऊन झालेली आहे दोन्ही बाजूने. आणि काय करायचं आहे, तर कॉर्नर कटिंग केलेले आहे ते आपण ह्याप्रमाणे पकडून बघा व्यवस्थितपणे शिलाई देऊन घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तर व्यवस्थित बघा आपली शिलाई मार्जिन बघून व्यवस्थितपणे आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. तर याप्रमाणेच आपण चारही कॉर्नर शिलाई देऊन घ्यायचे आहेत. बघू शकता इथं जीपचा भाग व्यवस्थितपणे असा खालील बाजूने आला पाहिजे, त्याप्रमाणे इथं शिलाई देऊन घेतलेली आहे. तर याप्रमाणे चारही कॉर्नर आपले शिलाई देऊन घ्यायचे आहेत. तर इथे चारही कॉर्नर आपले शिलाई देऊन झालेले आहेत, पाहू शकता इथं ह्याप्रमाणे. तर इथे एक छोटीशी पट्टी घेतलेली आहे अस्तरच्या कापडची, याप्रमाणे थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि चारही कॉर्नर आपले शिलाई देऊन घेतलेले आहे, तिथेही पट्टी जोडायची आहे. तुम्ही न जोडला तरी चालतंय. तर इथं ह्याप्रमाणे शिलाईच्या भागावरती आपण ह्या पट्ट्या जोडून घेणार आहे. तर याप्रमाणे डबल फोल्ड करायचं आहे दुसऱ्या बाजूने आणि पट्टी पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता चारही कॉर्नर आपण ह्याचप्रमाणे शिलाई देऊन घेणार आहे. तर पाहू शकता इथं चारही कॉर्नर आपले शिलाई देऊन झालेले आहेत.
तर इथं तर काय करायचं आहे आता, मधून बघा ओपन करून घ्यायचं आहे आणि पलटून घेऊन सरळ बाजू करून घ्यायची आहे याप्रमाणे. तर याप्रमाणे पूर्ण आपण पलटून घेणार आहे. तर पाहू शकता इथं कॉर्नर व्यवस्थितपणे सरळ करून घ्यायचे आहे. तर ह्याप्रमाणे आपली बॅग ही हँडल बॅग शिवून तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.